खल्लार पोलीस स्टेशनच्या कर्तव्य दक्ष ठाणेदार मेश्रे मॅडम यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. तर खल्लार पोलीस स्टेशनचे नवनिर्वाचित ठाणेदार मनोज सुरवाडे साहेब रुजू. AR news ground report. सविस्तर वृत्त असे की दिनांक 5/2/2024 रोजी खल्लार पोलीस स्टेशनच्या कर्तव्य दक्ष ठाणेदार मेश्रे मॅडम ह्या मनमिळावू व आपल्या सहकाऱ्यांशी सहानुभूतीपूर्वक वागत असल्याने अत्यंत भावुकपणे त्यांना पोलीस पाटील तसेच पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. तसेच खल्लार पोलीस स्टेशनला नव्यानेच लाभलेले मनोज सुरवाडे साहेब यांचे स्वागत सुद्धा करण्यात आले.
ते मॅडम आपल्या प्रास्ताविकामध्ये आपल्याला सांगतील, त्याकरिता मी आमंत्रित करतो. माननीय मेसरे मॅडम यांनी आपले जे काही आपले अनुभव आहेत ते आपल्याला आपल्या प्रास्ताविकमध्ये सांगावे अशी मी विनंती करतो.
आपल्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नवनियुक्त ठाणेदार श्री सुरवाडे साहेब यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करते की त्यांनी खल्लार ठाणेदार पदाची धुरा सांभाळलेली आहे. गेली एक वर्ष मी या पोलीस स्टेशनमध्ये ठाणेदार म्हणून काम करत आहे. जेव्हा मी पोलीस स्टेशनमध्ये आली, मला